आज आपण अगदी कमी साहित्यात बनल्या जाणारी व त्याचबरोबर चवीला सुद्धा अप्रतिम लागणारी ही अशी आलू पालकची सुक्की भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा अगदी सहजपणे नेऊ शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनविण्याकरिता मी इथे पालक छान बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्यासोबतच ही पालक मी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने ही चाळणीमध्ये ठेवून दिलेली आहे. भाजी धुतल्यानंतर ही अशी चाळणीमध्ये ठेवल्याने यामधलं पूर्ण पाणी निघून जातं. त्यानंतर भाजी बनविण्याकरिता मी इथे गॅसवर कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकत आहे. तेलाला छान गरम येऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी इथे मोहरी टाकलेली आहे. मोहरीला छान तडतडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी इथे 1 चमचा जिरा टाकत आहे. जिरा सुद्धा इथे छान फुललेला आहे आणि त्यानंतर मी इथे 1 वाटी छान असा बारीक कट करून घेतलेला कांदा यामध्ये टाकलेला आहे. कांद्याला छान अगदी असं मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा कांदा सुद्धा छान इथे परतून झालेला आहे आणि त्यानंतर मी इथे 6 ते 7 बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहे. मिरच्या सुद्धा छान इथे परतून झाल्या की मी इथे 8 ते 9 छान अशा बारीक कट करून घेतलेल्या लसूणीच्या कळ्या यामध्ये टाकलेल्या आहे. तुम्ही कोणतीही सुकी पालेभाजी बनवत असाल तर तुम्ही यामध्ये अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेली लसूण टाका, म्हणजे भाजीची चव अजूनच छान लागते. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद छान परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हळद आणि मीठ इथे छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी इथे एक कट करून घेतलेला बटाटा यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही इथे बटाट्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर मी इथे एकच बटाटा यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही इथे बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडते तसं कमी जास्त करू शकता. बटाटा छान असा 2च मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे बारीक कट करून घेतलेली पालक यामध्ये टाकायची आहे. यामध्ये पालक टाकल्यानंतर आपल्याला पालक सुद्धा पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर यावर एक प्लेट झाकून आपल्याला 8 ते 10 मिनिटासाठी गॅसच्या मीडियम फ्लेमवर भाजी छान शिजवून घ्यायची आहे आणि मध्यंतरी आपल्याला चेक करत राहायचे आहे. तर इथे बघा मी इथे 8 ते 10 मिनिटानंतर मी अशी ही प्लेट काढलेली आहे आणि इथे आपण आता भाजी आपल्याला चेक करायची आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला पूर्णपणे भाजी अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बटाटा इथे कट करून बघायचा आहे. तर बटाटा बघा इथे अलगद असा कट झालेला आहे आणि इथे भाजी पूर्णपणे शिजून तयार झालेली आहे. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आता इथे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे.
तर बघा, ही भाजी बनवत असताना मी इथे अगदी कमी साहित्यात ही भाजी बनवलेली आहे. यामध्ये मी कुठलाही मसाला टाकलेला नाही किंवा धनिया पावडरसुद्धा यामध्ये टाकलेला नाही, तरीसुद्धा ही भाजी खायला अप्रतिम लागते आणि तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा ही भाजी अगदी सहजपणे नेऊ शकता, लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. एकदा या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही भाजी बनवून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.